Khamgaon विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार तथा भाजपा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी 13 जून रोजी सामान्य रुग्णालयात खामगाव येथे आढावा बैठक घेतली. राज्यात नुकतीच कोरोनाची दुसरी लाट पसरली असून येत्या काळात कोरोनाची तिसरी लाट येण्याचे शासनाने संकेत दिले. यामुळे येत्या काळात उद्भवणाऱ्या परिस्थितीशी सामना करण्यासाठी आरोग्य सेवा सतर्क ठेवण्यासोबतच भविष्यात उद्भवणाऱ्या या परिस्थितीला तोंड देण्यासाठी खामगाव येथे महाराष्ट्रातील तालुका स्तरावरील पहिली RTPCR lab सुरू होणार आहे. त्याची आमदार आकाश फुंडकर यांनी पाहणी केली. या लॅबची दररोज 1000 चाचणीची क्षमता आहे. त्यामुळे RTPCRचे रिपोर्ट आता ती तात्काळ मिळणार आहे. त्यामुळे रिपोर्ट मिळेपर्यंत सदरकडून संसर्ग झालेला रुग्ण अनेकांच्या संपर्कात येत असे, परंतु आता तात्काळ रिपोर्ट मिळाल्यामुळे सदर रुग्णांचे विलगीकरण करता येऊन कोरोना संसर्गात होणारी वाढ आटोक्यात आणणे शक्य होईल. यासोबतच कोरोना संसर्गात रुग्णांची देखील उशिरा रिपोर्ट मिळाल्यामुळे होणारी मनाची घालमेल थांबणार आहे. तसेच येत्या काळात कोरोनाच्या तिसऱ्या लाटेमुळे उद्भवणाऱ्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी रुग्णांना कोरोना काळात लागणारी ऑक्सिजनची गरज भागविण्यासाठी जिल्हा नियोजन अंतर्गत ऑक्सिजन प्लांटच्या कामाची देखील पाहणी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी केली, अशी माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वानखडे व डॉक्टर निलेश टापरे यांनी दिली.
आपल्या खामगाव सामान्य रुग्णालय इथे आता हवेतून ऑक्सिजन निर्मितीचं प्लॅन्ट लागलेला आहे आणि तो आता 1-2 दिवसात कार्यान्वित होईल. त्याची 500 लिटर पर आवरची क्षमता आहे आणि आता आपल्याजवळ हवेतून ऑक्सिजन निर्मिती प्लॅन्ट, लिक्विड ऑक्सिजन व जम्बो सिलेंडरने ऑक्सिजन असे 3 मार्गाने आपण ऑक्सिजनची व्यवस्था करू शकतो. नवीन RTPCR lab चालू करत आहे आपण. पहिले ट्रूनेट लॅब होती, आता तिचं अपग्रेड RTPCR लॅबमध्ये झालेलं आहे. आता 1000 सॅम्पल रोज चेक होतील अशी क्षमता त्या लॅबची आहे.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.